कृष्णारी मित्रांनो, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. चहा पाणी नाश्ता वगैरे झाला का नाही तुमचा? बागेत आलो आहे आणि आत्ता देवपूजा करून आले. तुमचं कसं काय चालू आहे? एकदम मजेत. आता कसं आहे मित्रांनो, अजून द्राक्षे जायला एक महिना आहे आणि तुमचं कसं काय चालू आहे? द्राक्षे खायला या मित्र दादांनो, द्राक्षे खायला. पुढच्या महिन्यात एक महिना राहिलेला आहे, बाग पुढच्या महिन्यात जाणार आहे. द्राक्षे खायला या सर्वांनी. तुमचं कसं काय चालू आहे? एकदम मस्त चाललंय ना? कसं आहे आता वॉच टाईम वाढायला लागला आहे, माझा वॉच टाईम पूर्ण व्हायला लागला आहे आणि आता असंच मी प्रगती करत राहणार, व्हिडिओ रोजच्या रोज टाकणार आणि तुमचा पण मला सपोर्ट असू द्या असाच सर्वांचा. रोजच्या रोज आपले व्हिडिओ बघत जावा, व्हिडिओ आवडल्या व्हिडिओला लाईक करत जावा, सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करत जावा, असंच पुढे जा आणि सक्सेस व्हा, असंच माझी तुम्हाला विनंती आहे आणि असंच प्रयत्न करत राहा सर्वांनी. ओके, गुड, सर्वांना धन्यवाद.